चला नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. चला भावानं बहिणीनं चाललोय घेऊन पोरींला जत्रत फिरायला. आता काय झालंय माहितीये का भावानं बहिणीनं, आता उघडलंय वातावरण, सगळं चकाचक झालंय. आणि पोरी बी नादावल्या सकाळपासून म्हणतो त्या, पप्पा मला जत्रेत घेऊन जा, पप्पा मला जत्रेत घेऊन जा. म्हणून आता चला निघालोय, म्हणलं जाऊन यावं आपलं. पण मग पाऊस होत नाही यायचा,
हा, नाही यायचं.
नाही तर भिजत यायची बारी तिकडून. हा तर आपण कसं आहे इथून आता बरंच अंतर जवळजवळ एखादा किलोमीटर आहे बरं का, एक दीड किलोमीटर इथून जायला. पण आता पाय पाय निघालो तर आपण काय गाड्या घेऊन जाणार नाही तिथं. तशी गर्दी हटली असेल पार बरं का, आहे का नाही?
पिशवी घे एखादी फाटकी तुटकी बॅग.
तर चला बरं काय आहे माहिती का, लय पोरींची इच्छा.
बॅग. नवऱ्याने मला काय पैसे दिलेले नाही, त्याच्यामुळे मी काय जत्रात जाणार नाही पाय पिट्ट्या करायला.
रागावली दुपारी साडी काढता काढता साड्या रागावली, तिला शब्द गेला माझ्याकडून, तर साडीच घातली नाही.
हम्म.
मग आता असा कवर राग राहतो काय माहिती आता नेमकं.
जावा जावा जा पुरीला ए, जावा आवरलं का ते?
ए चला की चला, या तिकडे
आमचं आम्ही निघालो. तिथं आवर भारी दिसतंय टॉप उलट.
कपडे फिपडे घालून काय पियनी घातलेत कपडे
माझा स्टॉप घातलाय,
घालून दे. चला
छान दिसतोय.
आपली गेली होय.
अरे आपी
आणि तिला काय करायचंय? नट आव तिला कापड तरी घालू द्या.
अरे मग तुम्ही काय करता इथे वाढून?
आणि तुम्ही काय करत होता इतक्या दिवस, इतक्या
तुला पैसे बिशे घेतले.
हे चाय नको काय बोलाय, चला बुवा जाऊन ते चला
दिवसभर उगा लागला माझं तोंड खवळायला.
ये मागून म्हणा आम्ही चाललो पुढं.
झोपी घालून जात गेली नाही त्यावर.
उरकलं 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 चला चला हो पुढं, पटा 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 पळा. चला यायची का तुला? बघा ना सगळं बायको
जावा
रागावली त्याच्यामुळं काही यायचं नाही.
नका खिजू, खिजावल्यावानी करू नका खिजू, नाही तर महाग मग ताणीन दोन कोट घेऊन हातात.
हा चलला का, चलला का? काही आहे ना, जाऊ द्या भावानं बहीण. तर भरपूर गर्दी अशी आज मला वाटतं जत्रात असेल. ही काय गा गाड्या वाहनं भरपूर चाललेले आहेत रस्त्याने. आता जेवढी माझ्या पाय पाय जाण्यात आहे तेवढी गाडीवर जाण्यात नाही. एका कडेने चला रे पोरीनो. आता कसं आहे गुरुवार आज जत्रामुळं कसं आहे भरपूर गर्दी, रोडनी वाहनं.
बरं झालं पाऊस उघडला बाबा, नाही तर काहीच खरं नव्हतं. बाहेर निघताय ना,
गाडी आल्यात माझी.
येऊ दे की गाड्या मग. आता बघू, आता लई टाइम झालेला आहे बरं का. खरं मात्र दुपारी जायला पाहिजे नव्हतं, पण पाऊस चालू होता ना. तरी बी आज एवढी गर्दी नसणार आहे का आता. जा पाऊस पाऊस भरपूर पाऊस आहे होता ना, पण तरी बी आता कसं आहे जरा उशिरा जरा उशिरा चाललोच ना आपण ते. चला म्हणलं पोरीला देवाच्या पाया पडून आणावा. आता इथं चढाव गेल्यानंतर दिसन बरं का जत्रा किती भरली काय, एवढी दिसणार नाही पण तरी बी थोडक्यात दिसती. आता वाहन एवढी चालू मला जत्रा किती भरली असेल. तर वर चढाव आलो तर आपण लांबूनच गाड्या दिसत्यात बघा, लांबूनच जत्रा दिसती. भरपूर गाड्या लागलेल्या आहेत तिथं. हे काय इकडं कडला.
अंगावर निघती गाडी.
चला चला पुढं हळूहळू चला. वाहन भरपूर चाललेले आहेत. तर बघू आता आपण जत्रात जाणार आहेत, गर्दी किती आहे काय बघणार आहेत आपण.
टोम्या काय मध्ये मध्ये काय तेव्हा आल्याशिवाय राहत नाही. कुठं निघाला की टोम्या संगच असतोय.
आता लय त्याला ताव आलाय गाड्या.
हा हा जरा फटाकलंय, बरं झालंय. काय झालं, चिखुल भरपूर झालेला आहे पाऊसमुळं आणि रस्ता बारीक आहे ना, आणि इथूनच गर्दी सुरुवात झाली. चालता ये ना वाहन पिणं. टोम्या तर पाण्यात शिरला का? आभाळ यायला लागले हो का, आभाळ यायला लागले. जत्रा म्हणता म्हणता आलो पार जत्रत.
हा शिवान्या काय म्हणते,
काय म्हणते शिवान्या,
इथं जत्रेला आल्यात का फोटो काढाय आल्यात?
कुठे?
शिवान्या म्हणते इथं जत्रेला आल्यात का फोटो काढाय आल्यात?
भरपूर गर्दी बाबा आज तर, गर्दी भरपूर. हे काय ज्यांचे कार्यक्रम असतात ते बसल्यात जेवायला.
हे टोमिया
काय झालं,
ती बार कधी मम्मी शिवडं कुठे येतं म्हणलं,
ती गेले असते. चला हळूहळू चला आपलं. शिवान्या एकामेकाला हाताला धरा. बघू आज गर्दी भरपूर. बघा आता या आवाज.
कुठे येतं?
शिवन्या इकडून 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 चल ना, असं चला घ्या, हाय का रस्ता, चला पुढे चल. अरे देवाचं दर्शन घ्यायचं, मग काय घ्यायचं ते घ्यायचं.
झाड बी का?
ते झाड नाही उपयोगी, ते झाड येत नाही, ते येत नाही तर जिम जिम चालू होईन काय लागा.
आ काय माहित व्हायला लागली. चला पटकन पप्पा पाय पडाय.
चला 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 पुढं चला. बरं चला, दर्शन घेतलं देवाचं, पाया पडलो तर आपण. हे काय पोरे फिरे सगळ्या. आता बघू हा, आता पोरींना काय घ्यायचंय नेमकं, तर चला बघू घेऊ.
चला चला घ्यायला बाबा, चला घ्यायला.
होय जिम जिम हा बर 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 चल.
इथं पैसा द्या पेढा खायला.
भरपूर गर्दी आहे बरं का, तसं काय नाही. चला निघालो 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 निघालो. काय आहे माहिती का?
चला एका कडन चला.
माझा चोकोबार उडून चाललाय.
तर काय झालंय माहिती का, गाणी चालू आहेत गाणी, त्याच्यामुळं आवाज काय येणार नाहीये तुम्हाला. पोरींला घेतलं चोकोबार आणि आईस्क्रीम घेतली पोरींला आईस्क्रीम. अरे एका कडन चला, वाहन पिणं बघा चला.
मी तर लय काय काय
शिवन्या इकडे बघ, शिवन्या हो. हा चला.
पप्पा म्हटलं बेल्ट घ्यावा ते माणसाने चाळीस रुपये पैसे घेऊन दिला.
हा काय
काय
दर एका एका तुमच्या हातात एक एक दर, लईच अडचण झाली माझ्या हातात.
ती बेल्ट मला आवडला, मी म्हणलं शिवण्याला घ्यावा, तर अं, त्यांनी चाळीस रुपये किंमत सांगितली, मी म्हणलं राहून द्या.
चला चला भावानं बनवून निघालो पोरीला घेऊन घरी. हे काय पोरी घरी निघालो पोरीला घेऊन आता. तर आता कसं आहे, पार दिवस मावळत चाललेला आहे पार. आणि जत्रा तशी चांगली भरली होती बरं का, चांगली फुल भरली होती. पण तरी बी काय झालं, पावसामुळं जरा कमीच गर्दी होती. कारण जत्रा एवढी भरती की पाय टाकायला जागा नसते, चालायला जागा नाही, एवढी फुल जत्रा असती. आणि त्या ठिकाणी काय झालं माहिती आहे का, आता काय व्हिडिओ मध्ये तुम्हाला आवाज येणार नाही, कारण डीजे वाजत होता त्या ठिकाणी आणि पोरं भरपूर अशी नाचत होती त्या ठिकाणी.
तिथूनच गर्दी चालू होती.
हा आता गर्दी त्याच्यामुळे. हा
नाही तर तर गर्दी नेते ना, जागा नसती पाहिजे व्हायला.
हा
ह्यावेळेस शिकला आणि जागा
हा
अख्खं घर घसरायचं होत. मी तर घसरलेच असते.
एका कडन चला वाहन शिवान्या पुढं बघ का अंधार पडायला लागला, लाईटी लागल्या ना. तर म्हणलं आता कसं आहे, चला पोरींला हे काय शिवान्याला वाजवायचं घेतलंय बघा बघा. आता शिवान्या वाजवायच्या ऐवजी दाजीच वाजवायला लागलाय ती. होय. <laughs> आता तुमची पूनम ताई तर काय नाही आली बरं का बाबा ना बहीण. तिला म्हणलं होतं चल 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 चल, पण काही येईना, जाऊन द्या नका काही येईना. म्हणलं चला आपण तरी पोरीची पोरींची इच्छा पूर्ण करावा, कारण आज सुट्टी होती, जत्रेची सुट्टी होती पोरींला. आणि दरवर्षी असती असती सुट्टी, असं काय नाही, दर दरवर्षी तिसऱ्या गुरुवारी सुट्टी असती पोरींला. तर जरा फटाकलं पाऊस पाणी जरा बंद झाला आणि वातावरण बघा इकडचं आपलीकडचं वातावरण, आजीकडचं वातावरण आहे मस्त बघी. तसं जर आपण प्रत्येक वेळेस आपण आलो ना इकडं जत्रा आलो की आपण व्हिडिओ काढतच असतो, आपण व्हिडिओ काय काढल्याशिवाय राहत नाहीये. पण चला आज म्हणजे कसं आहे भावा बहिणींना ते बी पाऊस उघडला म्हणून इकडं येता आलं आणि आपल्याला व्हिडिओ काढता आला, नाहीतर तसा आपल्याला व्हिडिओ बी आपल्याला काढता नसता आला नाही काही. <laughs>
पिपाणीच वाजवतोय.
एका साईडने चला वाहन वाहन बारीक रस्ता, दोन्ही एसटे दोन्ही एसटे एका साईडला, इकडं वा इकडं चला.
तिकडं व्हाय. काय काय वाटतं बाबा, काय काय वाटतं मला वाटतंय की पिपाणीच वाजवतोय पण गाडी ती
भरपूर न कस काय जत्रा झाली मग?
लय भारी.
चांगली चांगली.
हा चांगली झाली ना.
हा.
पण आता काय या वर्षी भावना बहीण पोरींला आपण घरी ठेवले ना आपल्या पशी, त्याच्यामुळे जत्रा जत्रा नेता आल्या, नाही तर जर बाहेर शाळेला असते तर मग नसतं नेता आलं त्यांना. पण चला एन्जॉय झाला मस्त पैकी जत्रात भारी पैकी.
लयच आवाज येतोय हा याचा. ह्याच्या असं याच्यातच आवाज येतोय बाबा, घुमतोय आवाज. बघू बरं आपण डोंगरात किती आवाज घुमतोय हा? आवाज चांगलाच घुमतोय राहून हा.